नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. आदर्श आचारसंहिता जारी केल्याची घोषणा करूनही रत्नागिरीच्या एस टी अधिकाऱ्यांना ती समजली नसल्याचं चित्र. जाहिराती असलेल्या एस टी गाड्या फिरत आहेत खुलेआम. जागतिक जलदिनाचं औचित्य साधून नदी स्वच्छतेच्या मोहिमेला धार्मिक जोर देत हाऊस बोटीवरती भागवत पुराण आणि मत्स्य पुराण असे ग्रंथ वाचन करून आज वाशिष्ठी नदीला पासष्ट साड्या अर्पण. कोकणात सर्वत्र शिमगोत्सवाची धूम. उत्साहात आणि भक्तिभावाने जोपासल्या जातात शेकडो वर्षांपासून चालत असलेल्या आगळ्या वेगळ्या प्रथा. आणि नांदगाव शहरात गर्लफ्रेंडला कॉपीची मदत केली नाही यावरून एका गरीब विद्यार्थ्यास मारहाण. नांदगाव शहरात व शाळेतील परिसरात दहशत पसरवण्याचा प्रयत्न. पाहूया सविस्तर वृत्त. मुख्य निवडणूक आयुक्तांनी लोकसभा निवडणुकीची घोषणा करून आदर्श आचारसंहिता जारी केल्याची घोषणा करूनही रत्नागिरीच्या एस टी अधिकाऱ्यांना ती समजली नसल्याने जाहिराती असलेल्या एस टी गाड्या खुलेआम फिरताना दिसत आहेत. रत्नागिरी जिल्ह्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी आचारसंहितेचे कडक पालन करावे अशा सूचना दिलेल्या आहेत. परंतु दुर्दैवाने रत्नागिरी एस टी महामंडळाला आचारसंहिता लागली नसल्याचं समजत आहे, कारण ते शासकीय जाहिराती असलेल्या एस टी गाड्या बिनधास्त चालवत असल्याचं सध्या दिसून आलंय. ज्या मतदारांकडे मतदान करण्यासाठी मतदान ओळखपत्र नाही अथवा वेळेत मिळवू शकणार नाही अशांसाठी अन्य छायाचित्रांसह असणारी ओळखपत्र पर्याय असणार आहेत, अशी माहिती स्वतः जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी दिली आहे. काही मतदारांकडे मतदान ओळखपत्र नसल्यास अथवा त्यांच्या ओळखपत्रामध्ये काही शुद्ध लेखनाच्या चुका, छायाचित्र वगैरे जुळत नसल्यामुळे मतदाराची ओळख प्रस्थापित करणे शक्य नसल्यास मतदाराला भारत निवडणूक आयोगाने परिच्छेद सातमध्ये नमूद केलेली ओळखपत्रे पर्याय असणार आहेत. यात Aadhaar card, MNREGA job card, bank post ऑफिसने फोटोसह दिलेले पासबुक, कामगार मंत्रालयाच्या योजनेअंतर्गत दिलेले आरोग्य विमा smart card, driving licence, PAN card, N P R अंतर्गत आर जी आयने दिलेले स्मार्ट कार्ड, भारतीय पासपोर्ट, छायाचित्रासह पेन्शन दस्तऐवज, केंद्र राज्य सरकार P S U public limited company कर्मचाऱ्यांनी दिलेलं छायाचित्र असलेले सेवा ओळखपत्र, खासदार आमदार एम एल सी यांनी दिलेले अधिकृत ओळखपत्र आणि सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण भारत सरकारतर्फे मिळालेली दिव्यांग I D card, U T I D यांचा समावेश आहे. यापैकी एक मतदान केंद्रावरती सादर करणे हा मतदारांना पर्याय असला तरी मतदारांनी मतदार ओळखपत्र तयार करून घेण्यास प्राधान्य द्यावे. लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे पन्नासच्या कलम वीस ए अंतर्गत मतदार यादीत नोंदणी केलेले परदेशी मतदार त्यांच्या भारतीय पासपोर्टमधील तपशिलांच्या गुहागरमधील परचूर या ग्रामीण भागात हाऊसबोटीच्या माध्यमातून पर्यटन व्यवसाय करणाऱ्या तरुणाने आज जागतिक जलदिनाचं औचित्य साधून नदी स्वच्छतेच्या मोहिमेला धार्मिक जोड देत हाऊसबोटीवरती भागवत पुराण आणि मत्स्य पुराण असे ग्रंथ वाचन करून आज वाशिष्ठी नदीला पासष्ट साड्या अर्पण केलेल्या आहेत. नदी स्वच्छ ठेवण्याचा संदेश समाजात वेगाने पसरावा आणि यातून आणखी पर्यटन वाढावे या हेतूने या पार पडलेल्या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. अशा पद्धतीने नदीला स्वच्छ ठेवण्यासाठी राज्यभर उपक्रम व्हावेत अशी भावना येथे पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांनी देखील व्यक्त केलेली आहे.
गेले खूप दिवसापासून अशी एक संकल्पना डोक्यात होती की अनायसे आपण जलपर्यटनामध्ये या सगळं खूप दिवस काम करतोय, तर ज्याच्यावरती आपली उपजीविका अवलंबून आहे, अगदी मासेमारी लोकांपासून असेल, खाडीकिनारी राहणाऱ्या लोकांचं असेल किंवा पर्यटनाच्या माध्यमातून असेल, तर त्या नदीचं कुठेतरी ऋण फेड फेडावं आणि त्याच्या त्याच्यामध्ये जे प्रदूषण चाललेलं आहे किंवा नुकसान चाललेलं आहे तर त्याच्या बाबतीत लोकांमध्ये जनजागृती करण्यात करता यावी या दृष्टीने हे डोक्यात आलं होतं. आणि एक बोटीवरती चार दिवसाचा भागवत कथा आणि मत्स्यपुराण असा एक धार्मिक कार्यक्रम करून त्याची सांगता जल जागतिक जलदिनाच्या दिवशी साडीला एक वस्त्र अर्पण करून, नदीला आपण माता मानतो तर अशा यानं त्याला वस्त्र अर्पण करून एक जनजागृतीच्या पद्धतीने पण आपण एक हे केलं की या आपण माता मानतोय की ज नदीला पवित्र मानतो तर त्याचं आपण शुद्ध ठेवायचं किंवा कचरा नाही करणार याची काळजी प्रत्येकाने घ्यायची. तर त्या दृष्टीने एक प्रतिज्ञासुद्धा आपण उपस्थितांना कडून करून घेतली.
खूपच आनंद होतो या कार्यक्रमात उपस्थित राहण्याचा आणि या उपक्रमाचा एक सहभाग म्हणजे भाग होण्याचा. आम्ही गेले चार दिवस इथेच आहोत. आधी भागवत पुराण आणि मत्स्यपुराण केलं आणि मत्स्यपुराण हे वासिष्ठी नदीसाठी म्हणून त्या नदीवरती येऊन करायचं होतं. त्याचा इतका स्तुत्य उपक्रम होता की आम्हाला म्हणजे सगळ्यांनाच आम्ही जे कोणी आलो होतो आहोत आणि इथे सहभागी झालो, आम्हाला खूप आनंद झाला. खरं तर नदी ही आपली जलवाहिनी, जीवनदायिनी सगळ्या गोष्टी आहेत आणि नदीचा आजकाल खूप जे काय प्रदूषण झालंय ते कमी होण्यासाठी म्हणून जे काही इथल्या लोकांनी उपस्थित होऊन जे काही प्रयत्न करायचे ठरवलेले आहेत ते खूप चांगले आहेत. त्याच्या प्रत्येक नदीचा व्हावं. मी स्वतः कराडची आहे, कृष्णा नदीचं पण असंच वाटतं की कृष्णा नदीचं पण स्वच्छ व्हावं. तसंच इथलं कृष्णा नदीवरती आधीच आधी सगळ्या या गोष्टी होतात, तसं वासिष्ठीला सुरुवात झाली आहे. हा उपक्रम परत परत झाला तर अजून पर्यटन वाढेल आणि अजून नदीची स्वच्छता होईल.
गंगेच्या काठावरून आलेली आहे, अगदी काळाराम मंदिराजवळ राहते मी. मी आता ह्या जो सगळा सोहळा पाहिला, पण एक आमचा अनुभव तुम्हाला सांगते की आमच्या मनी पण नव्हतं की मत्स्य पुराण हे बोटीतून होईल, पण जसं गुरुजीने मत्स्य पुराणाला सुरुवात केली की त्यांच्या हातामध्ये, गुरुजींच्या हातात जशी मासोळी होते ऋषींच्या, हे जे सांगायला सुरुवात केली आणि बोट पाण्यातून फिरायला लागली, म्हणजे त्यांनी सुरूच केली. आणि तो एक अनुभव असा आला की आम्हाला असं खरंच वाटलं की तो एक मासाच आलाय आणि तो आता आमची बोट घेऊन चाललाय. हा आलेला आम्हाला सगळ्यांना आलेला इथला एक अनुभव आहे.
रत्नागिरी शहरातील आठवडा बाजार येथे एस टी स्टँडच्या दुरुस्तीचं काम सध्या सुरू केले असल्याने प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. रहाटघर एस टी स्टँडच्या दुरुस्तीचं काम ऐन हंगामात सुरू केल्याने एस टी गाड्या रस्त्यावरूनच प्रवाशांना घेऊन जात ये जा करीत असल्याने वाहतुकीची कोंडी होत असल्याचं दिसून आलंय. एकीकडे हायटेक एस टी स्टँडचं काम रखडलं असल्याने सर्व भार रहाटघरावरती एस टी स्टँडवरती आलेला आहे. परंतु अचानकपणे दुरुस्तीच्या नावाखाली काम सुरू करण्यात आल्याने प्रवाशांचे तीन तेरा वाजलेत आणि सर्वाधिक फटका हा ज्येष्ठ प्रवासी आणि महिलांना बसलेला आहे. महाराष्ट्र शासनाने एल ई डी व पर्सनेट मासेमारी करण्यास बंदी घातलेली असताना सुद्धा अलिबाग तालुक्यातील आक्षी साखर या गावात कायदा धाब्यावर बसून खोल समुद्रात मासेमारी करणाऱ्या एकशे दोन पर्सनेट मच्छीमारांसह दहा बोटी मुरुड येथील कोस्टगार्ड विभागानं ताब्यात घेतल्या. कोस्टगार्ड टेहळणी करत असताना खोल समुद्रात या बोटी पकडण्यात आलेल्या आहेत. यामध्ये चार एल ई डी बोटी तर सहा पर्सनेट जाळांद्वारे मासेमारी करणाऱ्या बोटी कोस्टगार्डमार्फत पकडण्यात आलेल्या आहेत. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात ग्रुप ग्रामपंचायत वरसे ही सर्वात मोठी आणि बलाढ्य ग्रामपंचायत मानली जाते. तालुक्यात ही ग्रामपंचायत अतिशय मानाची अशी ग्रामपंचायत मानली जाते. या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून दिनांक वीस आणि एकवीस मार्च रोजी भव्य दिव्य अशा सरपंच चषकाचं आयोजन करण्यात आलं होतं. हे आयोजन सरपंच अमित मोहिते यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं होतं. ग्रामपंचायतीचे सर्वेसर्वा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील यांच्या शुभ हस्ते नारळ फोडून या सामन्यांचा शुभारंभ करण्यात आला. या स्पर्धेचा प्रथम क्रमांक पंचवीस हजार आणि आकर्षक चषक, तसेच द्वितीय क्रमांक पंधरा हजार, तृतीय क्रमांक दहा हजार, चतुर्थ क्रमांक दहा हजार आणि आकर्षक चषक, तसेच मॅन ऑफ the match, उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज आणि मॅन ऑफ the series अशी पारितोषिके देण्यात आली. या स्पर्धेमध्ये ग्रामपंचायतीमधील वरसे, भुवनेश्वर, निवी या गावातील सोळा संघांनी समावेश केला होता. अवघ्या महाराष्ट्रावर प्रसिद्ध असलेल्या चिपळूणच्या नवसाला पावणाऱ्या श्रीदेवी करंजेश्वरी आणि श्रीदेवी सोमेश्वरचा शिमगा महोत्सव आजपासून सुरू झाला आहे. आज आमदार शेखर निकम यांनी या पालख्यांचं दर्शन घेतले. तब्बल एक वर्षानंतर देवी करंजेश्वरी आपल्या माहेरीच म्हणजेच पेटमाप येथे जाते. आज या दोन्ही चांदीच्या पालख्या मंदिरातून निघून प्रथम एका मुस्लिम मानकरी चौगुले यांच्याकडे जातात. मग गोविंदगडावरती बहीण रेडजाईची भेट घेऊन पेटमापकडे जाते. रात्रभर पालखी दर्शन सोहळा या ठिकाणी सुरू राहतो. सकाळी होमाला प्रदक्षिणा घालून सहाणेवरती या पालख्या बसतात. रविवारी चोवीस तारखेला नवसाचे नारळ म्हणजे शेरणे शोधण्याचा कार्यक्रम देखील संपन्न होतो. या कार्यक्रमाला लाखो भाविक येतात. मग पंचवीस रोजी गोवळकोटकडे पालख्या प्रस्थान करणार आणि रात्री आठ वाजता मंदिर प्रदक्षिणा घालून शिमगोत्सव संपन्न होणार. नवस जिंकणाऱ्या करंजेश्वरीला साकडे घालण्यासाठी अनेक राजकीय मंडळी उत्सवाला येऊन दर्शन घेतात.
इतिहास असं की बघा, हा खूप पूर्वीचा इतिहास आहे. म्हणजे आता मला थोडीशी माहिती रेलेकर सरांनी सुद्धा दिली त्यांनी सांगितलं की खूप वर्षापूर्वी, म्हणजे दोनशे चारशे वर्षापूर्वी जेव्हा काय हल्ले होत आणि सोनं लुटलं जात होतं, तर देवीचं सोनं होतं असं होतं की त्या देवीच्या सोन्याला आमच्या घरी आणून इथं ठेवलं गेलं होतं आणि ते सोनं सेफ्टीमध्ये राहिलं आणि किती वर्षानुवर्ष आमच्या इथेच राहिलं. नंतर आमच्या इथून इथे यायची पालखी आणि मग तिला ती सोनं पे पेनवून जात, तिला घालून देत होते आणि मग ती पालखी इथे यायची आणि मग पालखी इथून त्यांची परमिशन व्हायची आणि मग इथून निघायची. अशी एक जुनी प्रथा आहे. हो, बाय म्हणतो आम्ही, आम्ही बायच म्हणतो की बघा, आतुर तर खरं सांगतो की मी आज सकाळपासून आम्ही कुठे गेले नाही. आम्ही हेच म्हणतो. आता ती एक छोटीशी तुम्हाला इथे जाळी काढायची होती, काल आम्ही पूर्ण दिवस वेल्डरला बोलून ती काढून घेतली आणि त्याची वाट अशी की एक पहिलेच म्हणजे आज पालखी आहे, एक पंधरा दिवस आहेत, दहा दिवस आहेत, हे चालूच असते आमच्या इथं. नवीन पिढीला माझा खरं मेसेज तुम्हाला हे आहे की ही गंगा जमुना रीत की हिंदू मुस्लिमचे एक एकता ही तर तुम्हाला कोकणात बघायला मिळेल की पालखी तिथून निघते, ते एक धर्माची हिंदू धर्माची पालखी निघते आणि सर्वात पहिला मान आमचा हे आमच्या घरी येते आणि आमच्या घरातले जिथे जेव्हा ओट भरते तेव्हा ती इथून पालखी निघते. आता हे जे इथे जे गंगा जमुना साथ इथं एवढ्या चांगल्या रीतीने चाललेलं आहे, हे लोकांसाठी एक मिसाल आहे आणि लोकांनी ह्याच्याबद्दल मिसाल घेऊन हे मान कायम ठेवा. आणि लोकांनी एक एक शायरने बोला ना की मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन हिंदोसिता हमारा.
कोकणात शिमगोत्सवाची धूम सध्या सुरू असून कोकण आपल्या आगळ्या वेगळ्या प्रथेमुळे संपूर्ण राज्यात आपले वेगळेपण टिकवून आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये काटखेळी ही शेकडो वर्षांपासून चालू झालेली प्रथा आजही तितक्याच उत्साहात आणि भक्तिभावाने जोपासली जाते. पुरुष अर्धसाडी नसतात तर अंगात शर्ट आणि डोक्यावरती भगवा फेटा आणि पोटाला पट्टा बांधून हातात काट्या घेऊन खेळ करतात. यालाच काटखेळी असं म्हणतात. याच पारंपरिक काटखेळी नेमकी कशी आहे याचा आढावा घेतलाय आमची प्रतिनिधी प्रणाली भोसले यांनी.
कोकणात सर्वत्र शिमगोत्सवाची धूम सुरू आहे आणि कोकणात अ, शिमगोत्सवाच्या विविध प्रथा परंपरा आहेत, त्यापैकीच एक काटखेळी प्रथा आहे. अ, खेड तालुक्यातील तिसऱ्या ठिकाणी आपण आहोत आणि अ, या ठिकाणी काटखेळी ही प्रथा अ, आज आपण बघणार आहोत. आणि आपण पाहू शकता की इथे जे काटखेळी आहेत त्यांचा हा जो पेहराव आहे तो अतिशय वेगळ्या पद्धतीचा आहे. याच्यामध्ये त्यांनी साडी घातलेली आहे, अ, त्याला घागऱ्याचं रूपांतर केलेलं आहे आणि तसेच शर्ट आहे, परत त्यांच्या हातात काट्या देखील आहेत. आणि आपण जाणून घेणार आहोत अ, यांच्या पेहरावाबद्दल.
एक एखादं गाणं म्हणून घे, गाणं म्हणून घे.
काय सांगाल, काय आहे हा पेहराव?
ह्या पेहरावामध्ये हा सा एक प्रकारे आमचा सेला हे आहे, साडी आहे, त्याचा आम्ही हे म्हणतो, घागरा म्हणतो, घागरा.
घागरा.
आणि त्या घागऱ्याबद्दल एक शर्ट असतो, प पट्टा असतो, फेटा असतो. हे आम्ही आणि त्याच्याबरोबर आम्ही काटकिलीमध्ये एक ते देवाच्या नावाने बाहेर पाच दिवस खेळायला म्हणून बायला घेऊन आम्ही बाहेर पडतो. आणि ते आम्ही पाच दिवसाच्या नंतर आम्ही ज्या दिवशी आपला होम लागतो त्या दिवशी आम्ही घरी येतो. शिमो नारेल देऊन बायला घरी आपल्या मुर्द्या गावामध्ये आमच्या घेऊन येतो. आणि त्याच्यानंतर आम्ही तिच्या नावाची बोंब मारीत तिच्या मंदिरापर्यंत जातो. मंदिरापाशी गेल्याच्या नंतर मग आम्ही तिचं बोंब मारून झाल्याच्या नंतर आम्ही आमच्या प्रत्येकाच्या घरी जातो. एवढी.
अ, काय सांगाल, काय प्रथा आणि
ही मुरडेगावाची परंपरा, हे आमच्या मुरडेगावची खेळी, जशी मुरडेगावात खेळी आहेत तशीच ह्याला काटखेळी नाव म्हणतात. तसं तिशा गावामध्ये पण अशीच आमची ग्रामदेवता रामवर्धनीची बहीण आहे काळकाई, तिच्या पण आज या ठिकाणी जे रमेश तटकरांच्या घराजवळ उभ्या आहोत ती सुद्धा हाच प्रकार आहे. त्या त्या त्यांच्या ठिकाणी सुद्धा काटखेळीच आहेत. आणि हा काटखेळीचा प्रकार हा जुना परंपरेनुसार चालू आहे. आणि काटखेळी याचा अर्थ की देवीच्या नावानं शिमगोत्सवाच्या अगोदर पहिल्यांदा देवीला कौल घेतात आणि कौल घेऊन तिचा जो देवीचा पेहरावा जो दिलेला असतो कौल घेताना, तो देवीची जी साडी आलेली असते साड्याचा घागरा बनवला जातो आणि तो घागरा प्रत्येक खेळाला नेसवला जातो. त्या घागऱ्यासोबत त्यांना हातात दोन दोन काट्या दिलेल्या असतात, जसं टिपरे असतात त्या प्रकारच्या काट्या असतात आणि त्यांच्या हाताला दंडाला त्या त्या प्रकारे देवीचा जो शा खण आहे तो त्यांच्या दंडाला मानला जातो, डोक्यात टोपी अथवा फेटा असतो. असा यांचा पेहराव घेऊन देवीच्या नावानं असणारी पंचक्रोशी आहे, याच्यामध्ये तिशे असेल, कोंडे असेल, भडगाव असेल, अशी जवळपासची अंबाई असेल, अशा गावांमध्ये देवीचा जागर करत आमचे सर्व खेळी फिरत असतात.
माझे कोकणसाठी प्रणाली भोसले, खेड, ratnagiri.
गोकुळ दूध संघाने sindhudurg जिल्ह्यात गायीच्या कमी केलेले दर पूर्ववत करण्यासाठी जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत यांच्या नेतृत्वाखाली आमदार वैभव नाईक व sindhudurg जिल्ह्यातील दूध संस्थांचे चेअरमन यांनी आज कोल्हापूर येथे गोकुळ दूध उत्पादक संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांची भेट घेतली. गाईच्या दुधाचे दर प्रति लिटर चार रुपये कमी करण्यात आल्याने गाईच्या दुधाचं उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होत आहे. यामुळे गाई पालन करणारे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले असून दुधाचे दर पूर्ववत करण्याची मागणी यावेळी चेअरमन अरुण डोंगळे यांच्याकडे करण्यात आली. यावर त्यांनी एक एप्रिलपासून गाईच्या दुधाचे दर पूर्ववत करण्याचे आश्वासन दिले असल्याची माहिती सतीश सावंत यांनी दिली. यावेळी आमदार वैभव नाईक, मिथिल सावंत, रमेश सावंत, घोणसरीचे गणेश परब, फोंडाघाटचे विठोबा येंडे, डांबरेचे संतोष साटम, पंकज साटम, प्रसाद सावंत, पोखरणचे पिंटू भोसरे, आमरटचे टिपू सावंत, अमय ठाकूर आदी यावेळेला उपस्थित होते.
गोकुळ दूध संघाने sindhudurg जिल्ह्यातील गाईच्या दरामध्ये कपात केलेली होती. एकंदरीत त्यांच्या दूध भुकटीला मागणी नसल्यामुळे हे रेट त्यांनी कमी केल्याचं आज सांगितलं. आज कुडाळ मालवणचे आमदार सन्माननीय वैभवजी नाईक स्वतः मी आणि दूध संस्थांचे आमचे sindhudurg जिल्ह्यातील या ठिकाणी काही चेअरमनना घेऊन गोकुळचे चेअरमन सन्माननीय अरुण डोंगळे यांच्याशी आज चर्चा झाली आणि निश्चित त्यांनी ह्या असलेल्या दराबद्दल सुद्धा त्यांनी या ठिकाणी काही गोष्टी आम्हाला सांगितल्या. आणि या sindhudurg जिल्ह्यामध्ये जो दुधाचा दर कमी झालेला आहे, येणाऱ्या एप्रिल महिन्यापासून या दुधाच्या दरामध्ये आम्ही वाढ करू अशा प्रकारचं आश्वासन सन्माननीय वैभव नाईक आणि आमदार आज या ठिकाणी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी दिलेलं आहे. निश्चितच गोकुळमुळे आज sindhudurg जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना जो दिलासा मिळालेला आहे तो दिलासा कायम ठेवण्याचा किंवा त्यांची आर्थिक उन्नती होण्याच्या दृष्टिकोनातून गोकुळ दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीशी कायमस्वरूपी राहील अशा पद्धतीने चेअरमन यांनी आम्हाला आश्वासन दिलं. आणि एप्रिलपासून या दुधामध्ये दुधाच्या दरामध्ये गाईच्या दुधाच्या दरामध्ये पुन्हा वाढ करण्याचा निर्णय आम्ही लवकरच घेऊ असंही त्यांनी आज आम्हाला आश्वासन दिलं.
भाजपने खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांना पुन्हा नांदेड लोकसभेचे उमेदवार केलेले आहे. काँग्रेस पक्षानेही नांदेड लोकसभेसाठी माजी आमदार वसंत चव्हाण यांच्या नावाची घोषणा केली. चव्हाण यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नांदेडच्या नायगावमध्ये काँग्रेस पक्षातर्फे जल्लोष करण्यात आलाय. वसंत चव्हाण यांच्या उमेदवारीने नांदेड लोकसभा निवडणूक सध्या रंगतदार होणार आहे.
प्रदेश काँग्रेस कमिटीने माझी उमेदवारी निश्चित करण्यासाठी पार्लमेंटरी बोर्डाकडे शिफारस केली आणि येणाऱ्या काळामध्ये आज किंवा उद्या ही नावं निश्चित डिक्लेअर होत.
पुण्याच्या उमेदवारीसाठी महाविकास आघाडीकडून मोहन जोशी, अरविंद शिंदे आणि रवींद्र धंगेकर यांच्यासह वीस जण इच्छुक होते. त्यामुळे नेमकी कोणाला संधी मिळणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं होतं. मात्र अखेर काल काँग्रेसकडून सात उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली. यामध्ये कसबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवींद्र धंगेकर यांना पुणे लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यानंतर रवींद्र धंगेकर यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
तरी चंद्रकांत दादा पाटील परवा दिवशी तर म्हणले मी शरद पवारांना पाडणार आहे. म्हणजे ज्यांनी या महाराष्ट्राची गेली कित्येक वर्ष या देशाची प्रामाणिक सेवा केली त्यांना वेगळं स्थान या महाराष्ट्रामध्ये सर्व पक्षामध्ये आहे. आणि अशा व्यक्तीवर त्यांनी जर टीका करत असेल तर मोहन चंद्रकांत दादा पाटील किती महत्वाचे नेते या महाराष्ट्राचे झाले ते आपण बघितलं असेल. त्यांनी निवडणूक कुठं जे लढवली तर भाजपच्या बालेकिल्ल्यामध्ये लढवली. त्यांचं असणारं भूमी त्यांचं असणारी म्हणजे जे तिथं राहतात त्यांचं राजकीय भूमी जिथं आहे तिथं त्यांनी निवडणूक नाही लढवली, पण ते कोथरूडला निवडणूक लढवली. येणाऱ्या काळामध्ये त्यांनी त्यांच्या गावाकडे निवडणूक लढवावी, म्हणजे त्याला उत्तर तिथली जनता खऱ्या अर्थाने देईल आणि खऱ्या अर्थाने चंद्रकांतला जे काय बोलतात ते खरं होईल. आज पवारांवर टीका करणं म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखा विषय आहे चंद्रकांत पाटलांचा.
कणकवली शहराला महामार्ग व ग्रामीण भागासाठी जोडणारा सोयीचा ठरणारा कणकवली गणपती साना जानवली पुलाचं काम सध्या गतीनं सुरू आहे. पंधरा जूनपर्यंत हे काम पूर्ण केलं जाणार आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने या कामाची पाहणी करण्यात आली. कणकवली शहरात येणाऱ्या जाणाऱ्या लोकांसाठी व शहराला महामार्ग जोडणारा महत्त्वाचा समजला जाणारा पूल म्हणजे गणपतीचा साना येथील जानवलीला जोडणारा हा पूल आहे. हा पूल येण्या जाण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. या पुलाची रुंदी सात पॉईंट पाच मीटर असून उंची सहा मीटर आहे. दोन्ही साईडला पादचाऱ्यांना चालण्यासाठी ट्रॅक देखील असणार आहे. त्यामुळे या पुलाचं काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची उपविभागीय अभियंता कमलिनी प्रभू करीत असल्याची प्रतिक्रिया कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड यांनी दिली आहे.
हा जो जानवलीचा जो पूल आहे, ज्याला गणपती साना असा पूल म्हणतात, हा नाबार्डमध्ये मंजूर आहे. काही दिवसापूर्वीच याचं भूमिपूजन मान्यवरांच्या हस्ते झालेलं आहे. सत्तर मीटर लांबीचा हा पूल आहे आणि पंधरा जूनपर्यंत काम करण्याच्या दृष्टीने आम्ही याचं नियोजन आहे. आमच्या डेप्युटी इंजिनियर जे आहेत प्रभू मॅडम, या याच्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत आहेत. ठेकेदारसुद्धा दिवसरात्र हे काम करत आहेत. तर पंधरा जूनपर्यंत काम हो- पूर्ण होईल असं मला या वाटतंय.
भूमिपूजनानंतर सर्व कामं आमची सुरू झालेली आहेत. कोणतंही काम संतगतीने नाही. कन्याडीचा रस्ता तर आपण पाहिला असेल, आचऱ्या आचऱ्याकडे जाणारे रस्ते पाहिले आहेत, ते सगळे युद्ध पातळीवर आमची कामं सगळी सुरू आहेत. ह्याच्यामध्ये हा जर साडेसात मीटर रुंदीचा पूल आहे आणि याला दोन्ही बाजूंना आपण जे काय पादचारी लोक आहे, पाय पायी जाणारे लोक आहेत किंवा मोटरसायकलवर जाणारे आहेत किंवा बाय सायकल घेऊन जाणारे लोक आहेत, त्यांना आपण दोन्ही बाजूने फुटपाथ पण दिलेले आहे स्वतंत्ररित्या. त्याने हा साडेसात मीटर रुंदीचा पूल आहे. कणकवली आणि हे पलीकडचं जे जानवली गाव आहे ते हे ह्या गावाला आणि या कणकवली शहराला हा जोडणारा महत्त्वाचा पूल आहे. त्या दोन्ही गावाला आणि त्या ग्रामस्थांना हा जवळचा मार्ग म्हणून हा दुवा ठरणार आहे हा कणक गणपती साना.
कणकवली शहरातील मराठा मंडळ रोडवरील क्रिस्टल रेसिडेन्सीमधील एक दुचाकी चोरीला गेली. गुरुवारी पहाटे पाचच्या सुमारास ही चोरी झाल्याची बाब सीसीटीव्हीमध्ये कैद झाली. याबाबत दुचाकी मालक मंगेश तायशेटे यांनी पोलीस ठाण्यात तक्रार देखील दिली. क्रिस्टल रेसिडेन्सीमधील रहिवासी मंगेश सुरे तायशेटे यांनी नेहमीप्रमाणे बिल्डिंग खाली Yamaha R X hundred M H शून्य सात डी एक्क्याऐंशी अठ्ठावन्न ही दुचाकी दुरुस्त करून घेतली होती. गुरुवारी पहाटे पाचच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी दुचाकी पार्किंगमधून चोरून नेली. यामध्ये आर एक्स हंड्रेड या दुचाकी कंपनीने बंद केलेल्या आहेत. तरी अशा सेकंड हँड गाड्यांना बाजारपेठेत मोठी मागणी आहे. दरम्यान सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे कणकवली पोलीस अज्ञात चोरट्याचा सध्या शोध घेत आहेत. नांदगाव तालुक्यातील पिंपरखेड हे गाव संवेदनशील गाव म्हणून ओळखलं जातं. येथील नराधम गोकुळ अविनाश मोरे वय वर्ष चाळीस याने बापाच्या नावाला काळीमा फासत आपल्या जन्मदात्या मुलीचा विनयभंग केला अशी फिर्याद नांदगाव पोलीस ठाण्यात पीडित मुलीच्या आईने केले. आईच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून तीनशे चौपन्न बालकायदा बारा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक जिल्हा ग्रामीण अधीक्षक विक्रम देशमाने यांनी आदेशावरून पुढील तपास पोलीस उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन हे सध्या करतायत. या नराधमाला मालेगाव न्यायालयात हजर केले असता नाशिक कारागृहात रवानगी करण्यात आलेली आहे. नांदगाव शहरातील English school, Vijay high school, Kamalbai Manikchand Kasliwal अशा अनेक शाळांवरती दोन हजार चारचे एस एस सी बोर्डाचे पेपर चालू आहेत. आपल्या जवळचे मित्रमैत्रीण मोठ्या प्रमाणात शाळेच्या आवाराबाहेर कॉपी पुरवण्याकरता मदत करत असतात. एखाद्या शाळेतील शिक्षक, शिपाई, विद्यार्थी यांनी आपल्या मर्जीतल्या माणसाला कॉपी बहादुरांना मदत केली नाही याचाच राग घेऊन पेपर सुटल्यावरती त्याचा बदला घेण्यासाठी सज्ज राहतात. अशीच घटना नांदगाव येथील न्यू इंग्लिश स्कूल महाजन वाड्याजवळ घडले. काही अज्ञात टोळक्यांनी जमाव करून गर्लफ्रेंडला कॉफीची मदत केली नाही यावरून एका गरीब विद्यार्थ्यास मारहाण करत नांदगाव शहरात शाळेतील परिसरात दहशत पसरवण्याचा प्रयत्न केलाय. परंतु आता शाळेतील शिक्षक वर्ग या विषयातून अंग काढून घेत आहे. शिक्षकांना विचारले असता ही घटना आमच्या कॅम्पसच्या परिसरात नाही ना, बाहेर काही करा अशी प्रतिक्रिया दिली जाते. जर एखाद्या गरीब विद्यार्थ्यांचा बळी गेला तर याला जबाबदार कोण अशी चर्चा नांदगाव शहरात जोर धरू लागली आहे. आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.